नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, मी मंजुषा. कविता आठवणीतल्या या सदरामध्ये आज आपण वाचन करणार आहोत मराठी कविता कणा. ही कविता विवा शिरवाडकर म्हणजे कुसुमाग्रज यांनी लिहिलेली आहे. चला तर वाचूया marathikavita कणा. ओळखलत का सर मला? पावसात आला कुणी? कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नासली, मोकळ्या हाती जाईल कशी? बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी मात्र ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ मना. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you for watching.